नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. मालपूर येथील सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक उपसरपंचपदी ग्रामविकास पॅनेलचे सौ भारतीबाई तुकाराम माळी यांची झाली नियुक्ती. विकास पॅनेलच्या नेतृत्वाखाली महावीर सिंगजी रावल माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांच्या कुशल नेतृत्वाखाली ही निवडणूक झाली. माननीय नामदार पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या आशीर्वादाने तसेच मालपूर गावातील शांतीलाल गोसावी, पोपट बागुल, श्रावण तात्या माळी, धीरेंद्र सिंग रावल, रवींद्र खंडेराय, सौ राजश्रीताई पान पाटील व गावातील सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांच्या अथक प्रयत्नाने ग्रामविकास पॅनलच्या सर्व सदस्यांना भरघोस मतांनी निवडून दिले आहे. प्रथम लोकनियुक्त सरपंचपदी श्री मच्छिंद्र रंगलाल शिंदे तसेच उपसरपंचपदी सौ भारतीताई तुकाराम माळी यांची निवड झाली. उमेदवारांची अर्जाची छाननी करणे दुपारी बारा ते एक पर्यंत होती. उमेदवारी माघार घेण्याची वेळ एक ते दोन पर्यंत होती. उपसरपंच सभेची वेळ दोन वाजता होती. ग्रामपंचायतीच्या सतरा सदस्यांची विशेष सभा घेऊन त्यात उपसरपंच पदाची आज निवड करण्यात आली. ग्रामपंचायतीपासून उपसरपंचपदी यांची गडीपर्यंत पायी मिरवणूक काढून या ठिकाणी सांगता झाली. यावेळी मालपूर गावातील सर्वच ग्रामस्थ उपस्थित होते.
तारखेला तीन एप्रिलला सरपंच म्हणून विराजमान झाले मच्छिंद्रभाऊ पारधी आणि उपसरपंच म्हणून विराजमान झाले, बिनविरोध झाले भारतीबाई माळी आणि त्यांच्यासोबत सर्व सतरा सदस्य ग्रामविकास पॅनलला मालपूर गावाने भरभरून मत दिलं, भरभरून विश्वास दिला आणि सतराचे सतरा सदस्य आणि अठरा आपले मच्छिंद्रभाऊ पारधी यांना भर भरघोस मताने विजयी केलं. तर मी सरपंच मच्छिंद्रभाऊ पारधी, उपसरपंच भारतीबाई माळी यांच्या वतीने सगळ्यां सगळे गावकऱ्यांना आश्वासन देतो का त्यांचे पूर्ण काम पूर्ण होतील आणि जे त्यांनी विश्वास दिला आहे ग्रामविकास पॅनलला ते पूर्णपणे पूर्ण पूर्ण होईल. आता पाणी टंचाईचा विषय गंभीर आहे आमच्या मालपूर गावाला, ते देखील आता दोन दिवसामध्ये आम्ही पाणीसाठी एक मोहीम राब राबवली आहे आणि त्या मोहीममध्ये आम्हाला साठ ते सत्तर टक्का यश मिळालं आहे आणि पाण्याची पातळी खाली गेल्यामुळे आम्हाला मेहनत करावी लागली, परंतु काही अंश आम्हाला पाणी मिळालं आणि काही वार्डामध्ये पाण्याची समस समस्या सुटली असं सगळ्यांना सांगतो. ग्रामविकास पॅनलला मालपूर गावाने जो विश्वास दिला त्या विश्वासाला तडा न जावता विकास कामांना महत्त्व दिलं जाईल आणि गावाचे विकास कसं हो कसं होईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष राहील.
भारतीय जनता पार्टी.